ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस म्हणजे वटपौर्णिमा. सती सावित्रीने पतिव्रता धर्माच्या आधाराने यमाकडून पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली सत्यवान पती जिवंत झाला ते झाड वडाचे होते. त्यावेळी सावित्रीने आदर भावनेने वडाची पूजा केली. या प्रसंगाची स्मृती म्हणून वटसावित्रीचा सण स्त्रिया साजरा करतात. अनेक धर्मग्रंथातून वडाच्या वृक्षाचे महात्म्य गायले गेले. वडाला साऱ्या वृक्षांचा राजा म्हणून संबोधलं जातं. शिवाचे वसतिस्थान म्हणून वड प्रसिद्ध आहे. वड हा वृक्ष दीर्घायुषी असल्याने वृक्षाचे संवर्धन आणि जतन व्हावे या हेतूने वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. आपल्या पतीला उत्तम दीर्घायुष्य आणि जन्मोजन्मी हाच पती लाभू दे या मागणीसाठी या दिवशी स्त्रिया प्रार्थना करतात.